सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता इकडे रेवा ही रमाच्या बेडरूममध्ये आलेली असते. रमाला कपाटात लपून ठेवलेली असते. त्याच वेळेस आता त्या कॉटवर रमाची एक रिंग खाली पडलेली असते आणि रेवा ती बघून आपल्या हातात घेते. ती रिंग आता अक्षय समोर धरत रेवा म्हणते, ही कुणाची रिंग आहे? तेव्हा बारकाईने बघत अक्षय म्हणतो की अगोदर जे आले होते ना त्यांची असेल कदाचित. अक्षय म्हणतो, हे बघ ना उषा आणि हे सर्व काही अस्ताव्यस्त पडलंय, बहुतेक रूम सर्व्हिसवाल्यांनी साफच नाही केलंय येऊन, आपण त्यांची कंप्लेंट करूयात. तर अक्षय म्हणतो की चल रेवा, आपण तुम तुझ्या रूममध्ये जाऊ. आणि पटकन आता रेवा ही पुढे जाऊ लागते. तर अक्षय पटकन ती रिंग आता कपाट उघडून रमाकडे देतो आणि रेवा पाठोपाठ जातो. त्यानंतर आता रेवा अक्षयच्या हाताला धरून तिच्या रूममध्ये येतात. जान्हवी म्हणते की अरे वा, आलात तुम्ही. तर लगेचच जान्हवी म्हणते की चला आता आपण डाव खेळू. रेवा म्हणते की नाही नाही, आता अक्षय आला ना, आम्हाला काहीतरी प्रायव्हेट बोलायचं, तेव्हा तुम्ही बाहेर जाता का? तर जान्हवी आणि आनंद रेवाकडे बघू लागतात. अक्षय म्हणतो की अगं आपल्या माणसासोबत असं बोलतात का, बाळावरती काय संस्कार होतील? अक्षय म्हणतो की पण तुझंही म्हणणं बरोबर आहे आणि ते सुद्धा खूप लांबचा प्रवास करून आले, तेव्हा दादा वहिनी तुम्ही आता आराम करायला जा. तेव्हा आता जान्हवी आणि आनंद लगेचच दुसऱ्या रूममध्ये निघून जातात. तर पटकन रेवा अक्षय समोर बसते आणि म्हणते की अक्षय, मी आता काही प्लान केला आहे, जान्हवी आणि आनंद दादांना त्यांच्या रूममध्ये एन्जॉय करू दे. तर अक्षय म्हणतो ठीक आहे. रेवा म्हणते की आपण स्विमिंग पूलमध्ये जाऊयात आणि स्विमिंग पूलमध्ये एकत्र वेळ घालवूयात. आणि लगेच रेवा म्हणते की मी लगेच तयार होऊन येते. इकडे आता जान्हवी रमाला म्हणते की तू बाहेर पडू नकोस. तेव्हा रमा म्हणते का? तर आनंद म्हणतो की कारण तू जर बाहेर पडली आणि पाठमोरी असताना देखील रेवाने तुला बघितलं ना तर तिला लगेच समजेन. जान्हवी म्हणते की म्हणूनच तुला आता दोन वेण्या घालून चालवा चालावे लागणार नाहीये, तुला तुझं रूप बदलावंच लागेल. त्यानंतर इकडे आता रेवा तिची बॅग उघडते आणि त्या बॅगमधील स्विमिंग कॉस्ट्यूम बघू लागते. तर त्यामध्ये काही स्विमिंग कॉस्ट्यूम नसतो. तर रेवा म्हणते की माझा स्विमिंग कॉस्ट्यूम कुठे गेला? तेवढ्यात अक्षय तिथे येतो आणि म्हणतो की तू आणला होता का? तेव्हा रेवा म्हणते हो मी आणला होता, कुठे गेला तो आता काय माहिती. तेव्हा अक्षयला लगेच समजते आणि अक्षय मनात विचार करत म्हणतो thank you आरती वहिनी. आणि आता या बाईला स्विमिंग कॉस्ट्यूम घालताच येणार नाही असा आता विचार अक्षयने केलेला असतो. त्यानंतर रेवा म्हणते अक्षय तुम्हाला डायरेक्ट स्विमिंग पूलवरच भेट. तर अक्षय म्हणतो येस आणि रेवा तेथून निघून जाते. इकडे आता रमा ही टोपी घालून गॉगल घालून मॉडर्न बनून आता स्विमिंग पूल जवळ येऊन बसलेली असते. तेवढ्यात अक्षय आता रमाला बघतो, लगेच रमाजवळ येऊन खुर्ची घेऊन बसतो आणि रमाकडे बघत शिट्टी वाजू लागतो आणि इंग्लिशमध्ये बोलत म्हणतो हॅलो सँडविला. आणि लगेचच रमा म्हणते की नो इंग्लिश नो इंडियन भाषा, ओनली आईश. तर अक्षय म्हणतो आईश?
तर अक्षय म्हणतो आयुष नाही येत मला. तर डोळा मारत रमा म्हणते की आयुष आणि तिच्या डोळ्यावरचा गॉगल काढते. तेव्हा अक्षय हा रमाकडे बघून खूप खुश होतो आणि म्हणतो की डायरेक्ट स्वर्गातूनच खाली आल्यात का? अक्षय आता रमाच्या डोळ्यात बघत म्हणतो की हे डोळे ॲक्च्युली मला बोलावतात आणि प्रेमाने अक्षय आता रमाचे डोळे बघत रमाकडे बघत असतो आणि हसत असतो. तर रमा म्हणते की ह्या जान्हवीताईंनी माझं काय केलं? तर अक्षय प्रेमाने रमाकडे बघत असतो आणि आता इकडे रेवा तिचे कपडे घालून स्विमिंगला बाहेर येऊ लागते. तर आता रेवा समोर येत असल्याचे बघून अक्षय लगेच रेवाला बघतो आणि पटकन रेवा आली असे म्हणत रेवाकडे पळतच येतो आणि म्हणतो की काय सुंदर दिसतेस तू. तेव्हा रेवा म्हणते की कुणाशी बोलत होतास अक्षय तू? तर लगेचच अक्षय म्हणतो काही नाही, ती स्पॅनिश गर्ल होती. आणि इकडे लगेचच रमा तिची टोपी काढून तोंडावर ठेवते आणि स्विमिंग पूल समोर झोपते. रेवा म्हणते की फिरायला माझ्यासोबत आला आहे आणि गप्पा दुसऱ्या मुलीसोबत मारतोय. म्हणतो की तुझी ही अपेक्षा असती की मी रमाकडे न बघता तुझ्याकडे बघावं, बरोबर ना? मग हे चुकीचं आहे की नाही? अक्षय म्हणतो की रेवा अगं तुला स्विमिंग करायची होती ना, मग एवढे मोठे कपडे कशाला घातले, छोटे कपडे कुठे? तर रेवा म्हणते की माझा स्विमिंग कॉस्ट्यूम सापडत नाही ना अक्षय. तर रेवा म्हणते की चल अक्षय, आणि पुन्हा झोपलेल्या रमाकडे बघत म्हणते की ती माझ्यापेक्षा सुद्धा जास्त सुंदर दिसतेस का? तर अक्षय म्हणतो सोड ना आता, तूच खूप सुंदर दिसते. तेव्हा रेवा हसू लागते. इकडे आता रेवा ही अगदी स्विमिंग पूलच्या जवळ आलेली असते आणि तेवढ्यात पाठीमागून ड्रेस चेंज करून जान्हवी तिथे येते आणि पाठीमागून लगेच रेवाला स्विमिंग पूलमध्ये ढकलून देते. तर लगेचच रेवा ही ओरडू लागते. तर जान्हवी म्हणते की अगं रेवा चुकून झालं, सॉरी. तर रेवा म्हणते की तुम्ही कशाला स्विमिंग पूलवर आले? तर जान्हवी म्हणते की अगं तुम्हाला रूममध्ये प्रायव्हेट बोलायचं होतं ना, म्हणून आम्ही इथे आलो. रेवा म्हणते काय केलं जान्हवी तू, मी प्रेग्नंट आहे. तर जान्हवी म्हणते की अगं तू प्रेग्नंट आहेस ना, मग रूममध्ये बसायला हवी होतीस, का आलीस इथे तू, चल बरं बाहेर ये पटकन. तर जान्हवी म्हणते की अक्षय रेवाला हात दे. तर अक्षय त्याचे जर्किंग आता रेवाकडे धरू लागतो. तर अक्षय रेवाला म्हणतो की रेवा जर्किंगला धर. तर रेवा म्हणते अक्षय हात दे ना. तर अक्षय म्हणतो नको नको, तू मला माझाच हात ओढशील आणि मी पडेन. तर आता जान्हवी म्हणते की रेवा तू लगेचच तुझ्या रूममध्ये जा, आता तुला थंडी वाजते. तर आता अक्षय ते जॅकेट रेवाच्या अंगावरती देतो आणि रेवा म्हणते हो हो. तर अक्षय म्हणतो की या अवतारात तू खरंच खूप सुंदर दिसतेस, एक फोटो काढू दे ना प्लीज. तर अक्षय आता लगेच रेवाचा फोटो काढतो. लगेच रेवा म्हणते की ही जान्हवी इथे का आली काय माहिती. तर जान्हवी म्हणते जा बरं तू लगेच चेंज करायला आता. इकडे आता रेवा आतमध्ये गेल्यानंतर पळतच अक्षय, जान्हवी आणि आनंद रमाकडे येतात. तर अक्षय रेवाचा तो काढलेला फोटो आता सर्वांना दाखवतो आणि सर्वजण हसू लागतात. त्यानंतर अक्षय म्हणतो की चल रमा आता आपण पाण्यात उतरू. तर रमा म्हणते नाही बाबा मला भीती वाटते, मी नाही पाण्यात उतरणार. अक्षय म्हणतो की मी आहे ना. तर जान्हवी म्हणते की रमा तुला पावसात भिजायला आवडतं ना? रमा म्हणते की पाऊस कुठे, पाऊस नाहीये. रेवा म्हणते की पाण्यात भिजणं वेगळं आणि पावसात भिजणं वेगळं.
जान्हवी म्हणते की अगं रमा, जा गं, एवढा मोठा चान्स मिळतोय ना तू तुला, जा तुम्ही स्विमिंग पूलमध्ये आणि मज्जा करा. त्यानंतर अक्षय म्हणतो की चल ग रमा, मी आहे ना, तू काही काळजी करू नकोस. आणि प्रेमाने अक्षय रमाचा हात धरतो आणि दोघेही आता स्विमिंग पूलच्या एकदम समोर बसलेले असतात आणि दोघेही पाण्यात पाय ठेवतात. त्यानंतर आता अक्षय हा प्रेमाने रमासोबत गप्पा मारू लागतो, तर रमाने प्रेमाने अक्षयचा हात धरलेला असतो आणि डोके अक्षयच्या खांद्यावर ठेवलेले असते. आता इकडे पाठीमागून जान्हवी आणि आनंद हे रमा अक्षयला बघतात आणि हळूच आनंद हा अक्षय रमाच्या पाठीमागे येतो आणि बोटाच्या एक दोन तीन अशा खुणा करत जोराने रमा अक्षयला स्विमिंग पूलमध्ये ढकलतो आणि रमा अक्षय दोघेही आता पाण्यात गेलेले असतात. तर प्रेमाने अक्षय आता रमाला धरतो आणि पाण्यात आता अक्षय हा रमाला उचलून आपल्या मिठीत घेतो. तर प्रेमाने रमा ही अक्षयकडे बघत असते आणि दोघेही एकमेकांच्या प्रेमात हरवून गेलेले असतात. त्यानंतर रमा आणि अक्षय प्रेमाने स्विमिंग पूलच्या किनाऱ्यावर येतात. तर अक्षय आता प्रेमाने रमाकडे बघत असतो, तेव्हा रमा ही एकटक नजरेने अक्षयकडे बघते. तर अक्षय आता अगदी रमाच्या जवळ येतो. रमाच्या मिठीमध्ये आता अक्षय विसावलेला असतो आणि प्रेमाने रमा अक्षयकडे बघत असते. आणि त्याच वेळेस रेवा तिचा मोबाईल बघत आता स्विमिंग पूलकडे अक्षयकडे येऊ लागते. रेवाचे लक्ष तिच्या मोबाईलमध्ये असते आणि इकडे स्विमिंग पूलमध्ये रमा आणि अक्षय एकमेकांमध्ये मिठीत येत विसावलेले असतात. तर एवढ्या जान्हवीचे लक्ष रेवाकडे जाते आणि आनंदला जान्हवी म्हणते की रेवा आली, रेवा पाठीमागून. तर आनंद सुद्धा आता रेवाला बघतो आणि दोघांचीही भीतीने गाळण उडालेली असते आणि इकडे पाण्यात आतमध्ये रमा अक्षय प्रेमाचा रोमांस करत असतात. तर आता अक्षय आणि रमा दोघेही रेवाला बघतात आणि गुपचूप आता अक्षय हा स्विमिंग पूलमधून बाहेर जाऊन बेडरूममध्ये जातो. तर आता इकडे अक्षयने त्याच्या अंगाला टॉवल गुंडाळलेला असतो. तेवढ्यात रेवा अक्षय समोर येते आणि म्हणते की अक्षय, तू सुरुवातीचा आपला काळ आठव ना, त्यावेळेस तू माझ्यावर किती प्रेम करायचास. तर रेवा म्हणते की मी खूप चुका केलाय आणि त्याचं मला गिल्टही वाटतंय. तो काळ होता ज्या काळात तू माझ्यावर खूप प्रेम करायचास आणि तो काळ मला पुन्हा जगायचा आहे, असे आता रेवा अक्षयला बोलते. तर रेवा म्हणते की सो अक्षय, आज मला तू डेटवर घेऊन चल. तेव्हा अक्षय म्हणतो ठीक आहे. इकडे आता अक्षय हा रमाकडे येतो आणि म्हणतो की खरं तर मी तिच्यासोबत डेटवर चाललोय, पण रमा माझं फक्त तुझ्याकडे लक्ष आहे आणि माझं फक्त तुझ्यावर प्रेम आहे. तर रमा म्हणते की तुमचं लक्ष माझ्याकडे नाही तर तिच्याकडे असू द्या आणि तुम्हाला तिला पटवून द्यायचं की तुमचं तिच्यावर खूप प्रेम आहे आणि तुम्ही तिच्यावर मनापासून प्रेम करता. आणि जेव्हा ती तिच्या तोंडाने खरं काही सत्य तुम्हाला सांगेल तेव्हा मोबाईलमध्ये video काढून त्यासाठी तुम्ही तयार राहा.
अक्षय गेल्यानंतर इकडे हात जोडून रामा म्हणते की देवा, जे काही आहे ना ते आजच समोर येऊ दे आणि रेवाचे खरे सत्य आम्हाला समजू दे. तर आता डेटवर नेऊन अक्षय हा ती त्याचं रेवावरती खूप प्रेम असल्याचं सांगून रेवाला कशा प्रेमाच्या जाळ्यात ओढतो आणि रेवाकडून ती प्रेग्नंट नसल्याचे खरे सत्य कसा वधवून घेतो हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.